Audio Jungle.
जय भीम. ज्याचा भरोसा देवावर त्याच्या थुकाव नावावर, ज्याचा भरोसा देवावर त्याच्या थुकाव नावावर, त्याचं वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याचं वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. भाषणात नुसक्यात टाकतोय चोफा, भाषणात नुसक्यात टाकतोय चोफा, काळू आईला घालतोय ठेपा, काळू आईला घालतोय ठेपा, धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा, धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा, घरात बसवतो गणपती बाप्पा, घरात बसवतो गणपती बाप्पा. काय कामाचा असून नर तो असूनी पदवीधर, काय कामाचा असून नर तो असूनी पदवीधर, त्याचं वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याचं वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. छाती ठोकून हा जय भीम करतो, छाती ठोकून हा जय भीम करतो, मंगळवारी गुरुवारी उपास धरतो, मंगळवारी गुरुवारी उपवास धरतो. अरे भीमामुळं एसी गाडीत फिरतो, भीमामुळं एसी गाडीत फिरतो, बकरानी कोंबडा देवाला मारतो, बकरानी कोंबडा देवाला मारतो. आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर, घाली आपल्या जाऊनी गावावर खाली खंडोबाचा जागर, त्याच वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमाचा फोटो लॉकेटमधी, भीमाचा फोटो लॉकेटमधी, अंगारा देवाचा पाकिटमधी, अंगारा देवाचा पाकिटमधी. बुद्ध विहारी येत नाही कधी, बुद्ध विहारी येत नाही कधी, सवलती घेतो साऱ्यांच्या आधी, सवलती घेतो साऱ्यांच्या आधी. शुभ्र वस्त्र हे अंगावर नुसता दिखावा या गावभर, शुभ्र वस्त्र हे अंगावर नुसता दिखाया दिखावा या गावभर, त्याच वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाडीत टाकावं घर तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमामुळं हा शिकलई बरं, भीमामुळं हा शिकलई बरं, तेहतीस कोटींनी भरलंय घर, तेहतीस कोटींनी भरलंय घर. आलेच नसते भीमराव जर, आलेच नसते भीमराव जर, आम्हीच असतो वाडीत गुरा, आम्हीच असतो वाडीत गुर. आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर, आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर. त्याच्या वाडीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच्या वाडीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. ज्याचा भरोसा देवावर त्याच्या थुकाव नावावर, ज्याचा भरोसा देवावर त्याच्या थुकाव नावावर. त्याच्या वाडीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच्या वाडीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.